हा? ते आज नाही करू.
हे बा, भांडणा भांडणा जर खरोखर भांडणा झालं ना, रडलं ना मारील. हो नमस्कार मित्रांनो, कसा तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे चौथा गुरुवार आणि चौथ्या गुरुवारचा आज उद्यापन आहे. तर त्याच्यासाठी आपल्या घरी बघा छोट्या छोट्या मुली आल्या, छोट्या ना बोलू शकत त्यांना, <laughs> छोट्याच आहे. चला ही बघा, ही ही कोमल आहे, ही आले कस्तुरी, कोमल. आता बघूया कशा कशा प्रकारे करतात, मला पण नाही माहिती. तर आज तुम्हाला पण दाखवतोय उद्यापन कसा करतात तो.
काय पाहिजे?
ए तुला काय पाहिजे? तलवार कशाला पाहिजे? तेव्हा दीदी चालेल या.
ए बस ना दादू.
तर गाईज आता सर्वजण आरती करतात. काय बाबा जा आरती करता, थांब पर्यंत होते आधी.
हा पुरी जाऊ दे. ए पुरुया सर्व सर्व
बाबांनी पण उपास दिले हा, पण पूर्ण महिना.
ना ना नऊ पाच येत माझं.
हो ए शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
कोण काय करते तिथं त्यांचं ना आज
काय ए त्यांना फोन कर ना मग.
नाही, मला सकाळी बोलली, बोलता आम्ही नाही करणार. हा,
माझ्या दुसरी
मला सकाळी आई बोलली त्यांची नाही.
ए पडी जा आरती करता.
ना दुसरी गुरुवार
ए कीर्तनाला ना चालली काय? पप्पा मम्मीचं चाललं हा, मग तुला ना माहिती. तर चला बच्चू पण आपला मस्त पूजा करतोय आणि पाया पण पाडायचा आहे झोपून. कसा रोज पडतो तसा. कसा पाया पडतो तू? हे पाया कसा पडतोय?
कापूर हे का
कस्तुरी दीदी, कस्तुरी दीदी इथे आहे ना, कस्तुरी दीदी ना घरी बोलतोय.
जा याला घेऊन जा, याला घेऊन जा.
बरं.
अय कोण आले? दीदी चालत बघ सगळे आज. दीदी दीदी हे काय रे? असा मग तुला तो शिवाजी महाराजांचा हे घालायला लागेल कपडा. हे अफजल खानाला कसं मारतात महाराज? कसं मारतात? हा लय डेंजर. काहीच तर अजून दोन तीन मुली येतात, त्या दुसऱ्या ठिकाणी गेल्यात कारण भरपूर जणांचे आज उदलवणार आहेत गुरुवार. आणि हा बघा, याला काय पाहिजे?
काही काही आज आहे, काही दुसरी.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? हे दे तलवार, दे त्याला. घ्या घ्या,
हे टाकलं हॅलो.
खेळ खेळ. नाही मारणार तो, छोटू आहे ना बाबू. तर चला आता कोण कोण येतोय तुम्हाला दाखवतोय आणि याच्या पुढे काय काय होईल ते पण तुम्ही बघा. आपला ब्लॉग कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये ना.
हॅलो.
बाबा काय बोलतोय बाबा?
काय नाही, काहीच नाही.
काय बाबा पार्टी देणार आहे कस्तुरी? बाबा देणार आहे का नाही?
हो,
बर्थडेच्या दिवशी काय बोललास? माझा बर्थडे करा, तुम्हाला बकरा आणतो मोठा.
इथे मोठ टाईम आहे, सहा महिने.
सहा महिने आहेत तर बर्थडेचा पण आपल्याला भेटेल पार्टी. चला तर गाईज, आता ओटी भरण्याचं काम चालू झालं आहे. हा पूजा करतो चल.
आपली काय तुझी बामण आहे.
ऐसा मोठा हा?
मन नको तुझं तुझं
बर.
तुझं
दुसरा फाट्या जातो. याला पैसा धवलं का? बर, त्या पण झालं बोल. बर. ए बस.
ए चला पाय द्या चला सगळ्यांनी. ए तू कुठे गेलती?
तिथं बसा तिथं. परी तिथे मांडीवर बसा. अंकुरी तू तिथं बस ना, दीदीजवळ, मोठ्या दीदीजवळ.
ए कुठे चालली?
इथं बस, चल बस.
ए घाबरा, इथे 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 चप्पल घालतायत ना? हा बस.
त्यांचे करू.
हा.
हा कर कर पंकुरीची पूजा कर. धर ना ताट धर.
ए कंकुरी कंकुरी.
ए पंकुडी, इथं बस, इथं बस, मांडीवर नको बसू.
तिथं बसा दीदीच्या का.
ए त्या तिघी जणी कुठे राहिल्या?
काय यांची तर नाही ना गेल्या
कोण ठीक आहे, शिष्य आहे नाही.
पिंक कलर दे मला.
कुठला पिंक कलर पाहिजे होता काय?
पिंक कलर दे मला, पिंक कलर.
जाऊन हुशार पोर आहे. ते आज नाही बघू.
हा परी.
ए काय चाललंय तुमचा? ए भांडा नका करू, भांडा नका. हे इथं दात किडल्या बघ सगळं. तर गाईच भरपूर गिफ्ट वगैरे घेऊन आले तिकडं. काय रे काय?
अरे गपने.
हा पिंक वाला. ए, छोटूला काय भेटला छोटू?
ए तू बस. काय ती पूजा करतं?
बाप्पा देवी देवी एकटी राहायची. नको ना.
ए तुला कुठला कलर पाहिजे?
पिंक.
तुला पिंक आणि ब्ल्यू भेटणार नाही, ब्लॅक वाला भेटेल, ब्लॅक.
त्रिशा त्रिशा त्रिशा
ब्लॅक. ब्लॅक.
आता हात कर, आता देतो नाणी तुला.
Yellow yellow red.
हे कॅशी
बाबा घ्या.
हा बाबा पी पी डोक्याला नको लावू, पियाला दिले.
डोक्याला बाई आला चांगला.
बाबा आधी डोक्याला लावित होता.
हो डोक्याला आहे ना,
इथे बसत की चापट्या
डोक्याला कोण आहे?
घे ना आता.
ए प्रसादाला नाही ना बोलायचा.
बोलला ना आता.
ए कस्तुरीला
कस्तुरी आहे का?
मग बच्चूची बच्चूची नाही होती भरायची.
नाही
पोर आहेस का? इथं बस, इथं बसेल आता पट्टी.
झाला लगीन लागला का?
बोलत नाही. याला याला
आहेत आहेत.
लगी लावणार नाही.
तेव्हा
तो बघ मध्ये मध्ये
अरे साखर लगी ना
पोरी कुठे गेल्या?
ते दोघे जण कुठे गेले?
त्या नाही येणार.
हा गावाला गेले, गावांना गेले.
बुवा आता तिकडे वाटते लग्न.
ए बच्चूची नाही भरायची ओटी. बच्चूची कशी पूजा करतो? पूजा करून दाखव.
बोलायचं नाही तुझ्याशी.
पूजा करतो तू?
बंकू बस इथं बस.
कापूर पेटव ना.
ए बंकू, हे बघ, यो यो पण बस. बस.
ए तू काय जमा करीत चालले? काय जमा करते? तुला दिलं तर त्याच्यात समाधान.
नेकलेस दे मला.
ओय, ठेवू ना तू. तुम्ही तर
ए तुला कुठला ब्लॅक कलर पाहिजे होता ना? दे इकडे पिंक वाला. राहू दे. कशाला पाहिजे तुला? तुझा पिंक कलरचा ड्रेस आहे ना? हा घे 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 घे.
घे ना आता.
पोरगं घेतलंच ना.
सगळा खायचा आणि लगेच जेवायला बसायचा.
दीपाला का शिरशा
शिरशा पळाली, लय डेंजर काम आहे तिचा.
आम्ही बनवली म्हणतो.
काय काना काय चांगला खरा सांग, काय चांगला बोल बोल, काय चांगला,
काही ना काही ना ना
काहीतरी चांगला.
बोलतो मला दोन दोन वस्तू पाहिजे.
<laughs> ए हिला दोन वस्तू दे बघ, तिला दोन वस्तू पाहिजे.
बाबा
कुठली वस्तू पाहिजे दुसरी? <laughs>
आता दे बस. काय असं तुला
हे भांडण नाही करायचं, भांडण नाही करायचं.
तुम्ही मला मारता का तिला मारता?
तर गाईज आता सर्वांच्या ओट्या वगैरे भरून झाल्या आणि आता जेवायला बसायची वेळ झाली. तर चला आता जेवण पण घेऊ आपण मस्त. आणि छोटू तुला काय पाहिजे जेवायला? काय पाहिजे? भाकर पाहिजे, भात पाहिजे? भात पाहिजे. कशा बोलतात?
कोण गेली?
आंबा बाबा पाया पडायला आले.
पंखुडीला आवाज दे.
आयुष्यमान भाऊ.
अरे यार या डोक्यात मार.
ए बच्चू बस झाला, चल. क्रिकेट खेळायचा टाइम आहे. काय
बोलून दे. मोये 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 मोये
काय बोलत? मोये मोये बोलत. आगाव आगाव.
कोलून कोलून
कुठं ठेवता? रूम मध्ये ठेवता का?
ये
मोये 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 मोये.
काय काय हे काय बोलते बाय? काही ना, असं कसं काही ना.
शुभ लग्न
सावधान. काल भारी दिसत होती. कोण बनलेली?
सावित्रीबाई.
सावित्रीबाई फुले. मग काय काय शिकवला सांग?
आता चटकीन झाली.
चटकीन झाली का आता? आता चटकीन झाली बोलते.
आता नाही दररोज.
दररोज चटकीनच होत. एकच दिवस चांगला काढते काय? हा
आता आजचे दिवस.
आजच्या दिवसात. तर गाय इकडं आता परत वाटण्या चालू झाल्या बघा.
ना वाटलं
हे बघा.
वाटणे.
काय झालंय?
तेव्हा सोफा सरकवला तुमचा.
राहू दे राहू दे, तो तिकडच न्यायचा आहे.
तो सोपा का खायचा आपल्याला?
हे तोंडला पवते नुसती. आणि ये आया बिहार से आई है, हमने इसको बुलाया है बिहार से.
बहन है क्या?
हाँ ये बहन है नहीं, वो मेरे को नाना बोल रही है. और इसके कल भाई को शादी के लिए रिश्ता आया था. देखा ना, देखा ना, देखा ना. हाँ उसका शादी करना है
ती बिहारला राहता ना, तो युपीला राहता.
ना. बिहार ना, यूपी का मिस्टेक हो गया.
युपी.
अरे यूपी में रहती हो.
बा ती काहीतरी सांगतं कारण मला काही समजत नाही याची भाषा.
भाषा बाई मी चिटकी नाही ना, ती भाषा कशी समजल? <laughs> हे बा भांडणा भांडणा जर खरोखर भांडणा झालं ना रडल्या ना मारील. ए बस झाली मस्ती. <laughs> ए बास बास. ए ए बंकू बाबा डोका आपटला होत.
पंकू जाऊ नको त्यांच्या, मार खाशील तू पण. तो कवर काढला उशीर.
तर काय त्यांची मस्ती अशीच चालू राहील. मी जातो, माझा पोट भर. तर चला मी आता जेवायला बसतो. ए तुम्हाला जेवायचं आहे का नाही? बाबा बाबा लात मारली तिचे. उपास आहे. चला मी चाललो जेवायला. कोण कोण जेवायचा असेल त्यांनी या माझ्यासोबत चला. तुला यायचं माझ्यासोबत? माझ्याजवळ यायचं मी नाही घेणार. ए बास झाला, चला बास बास बास. ए चला जेवायला. ही रडतोय का की चालतोय? ए बास बास. एक तर माझा पोपट गेला, मला जेवायला बसून ना देत. आधी बोलते बारीकली पोरींना जेवायला द्यायचा. मला पण जेवायचा होता, नाही जेवून देत मम्मी ना.
जेव ना मग.
हे बच्चू तू पण बस चल. हे बघ सगळ्या दिदीचा बसला बघ कसे जेवायला. वर नाही बसायचा, खाली बसायचा. चल खाली आहे. गाणी वगैरे नाही लावायचा. हे बघ दिदीचा बसला बघ जेवायला. हे बघ ही बघ कशी आली जीवावर आले वाटतं हिच्या. काय जेवायला? पुलाव राईस.
तुला झोपा.
तिला झोपली काय ती काय चिटकी नाही चिटकीन. <laughs>
नाना तुझ्या पोऱ्याचं पण चिटक्या चिटक्या चिठ्ठी चिठ्ठी रोबोट.
चिटक्या राहू दे पण तू चिटकी नाही. मला हिने सांगलं चिटकी नाही.
हिचा पण हिचा.
तुझं काय नाव आहे?
चाचू.
चाचू.
चाचू काय असतं?
चाचू म्हणजे
दीदी दीदी बोलली दीदी दीदी चाचूला
असा. चला ये बच्चू तू कुठे बसतो जेवायला बोल. ए कुठे बसतो तू जेवायला? कुठे चालला? हे चला तुम्ही मस्ती नका करू, जेवून घ्या चला पटापट. तर चला तुम्ही पटापट जेवून घ्या तेव्हा मला जेवायला भेटेल, नाही तर मला जेवायलाच नाही देणार लवकर. ते सांगतात आधी बोलते त्यांच्या ओट्या भरल्या त्यांना जेवायला द्यायचा. मग आता तुमच्या ओट्या भरल्या तुम्ही जेवून घ्या.
जेवायला घे ना खोलीमध्ये.
जाऊ दे. हा थोडा थोडा भरव.
नाही ठीक आहे.
ए मग त्याला व्हाईटवाला भात दे ना, साधावाला.